लाभासह सुखाच्या संधी, भाग्य, परिश्रमाने उन्नती. आत्मविश्वास हे स्वसंरक्षणाचं साधन आहे. कर्क राशीचे जातक हे अत्यंत भावनाशील असतात. भावनेमध्ये वाहवत असताना कधीकधी आत्मविश्वास हरवून बसतात, ज्याचा तुम्हाला भयंकर त्रास झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्ही स्वतःचा आत्मविश्वास जपला पाहिजे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना कर्क राशीच्या जातकांसाठी अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे कर्म आणि भाग्यस्थान हे दोन्ही प्रबळ झाल्यामुळे तुमच्यासाठी अनेक शुभयोग निर्माण होणार आहेत. त्याचा तुम्ही लाभ घ्यावा, कारण त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाचा सकारात्मक पद्धतीने विकास होईल. भावनांवर विजय प्राप्त करत तुम्ही व्यवहाराच्या दिशेने वाटचाल देखील करणार आहात. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा राहील, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करावा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल, कारण अचानक अनपेक्षितपणे धनलाभ होणं, कौटुंबिक प्रॉपर्टीचा लाभ होणं, शेअर मार्केटमध्ये गुंतवलेल्या पैशातून अचानक लाभ होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. कुटुंबात वृद्धी घडून येऊ शकते, मात्र त्यासोबतच वाणीमध्ये उग्रता येईल, म्हणून आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे छान चमचमीत पदार्थ खाण्याची इच्छा तुम्हाला होऊ शकते, ते खायला देखील हरकत नाही, मात्र आरोग्याची तेवढी काळजी देखील घ्यावी. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीचे जातक सकाळी उठून कार्याच्या योजना आखतील, त्या दृष्टीने कार्यरत देखील होतील, मात्र त्यात काहीतरी अडथळा होऊन ते कार्य लांबणीवर पडेल असा अनुभव तुम्हाला या एप्रिल महिन्यात वारंवार येणार आहे.
मात्र अडथळा आला म्हणून कार्य सोडून देणं हे कधीही योग्य म्हणता येणार नाही. तसंच शेजाऱ्यांशी विनाकारण वाद होण्याची शक्यता आहे. शेजाऱ्यांशी किंवा लहान भावंडांशी तुमचे वाद होऊ शकतात. त्यामुळे वाद न होऊ देता संवादाने प्रश्न सोडवा. नात्यामध्ये दुरावा येऊ देऊ नका, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. तुम्ही वास्तूचं, वाहनाचं नियोजन केलेलं असेल तर या एप्रिल महिन्यात ते पूर्णत्वास नेणं तुम्हाला शक्य होणार आहे. म्हणून त्या दृष्टीने उपाययोजना आखावी, ते तुम्हाला निश्चितच लाभदायक ठरेल. सोबतच आईचं प्रेम प्राप्त होईल, घरात आनंदाचं वातावरण राहील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक या महिन्यात उत्साहाने खूप अभ्यास करावा असा निर्णय घेतील. मात्र प्रत्यक्ष अभ्यास करायला बसल्यावर त्यात काहीतरी अडथळा येईल म्हणून नियोजन करताना तुमची जर इच्छा 2 तास अभ्यास करण्याची असेल तर तुम्ही 3 तासांचं नियोजन करा, जेणेकरून तुमचा अभ्यास योग्य पद्धतीने पूर्ण होईल. जेव्हा भाग्यात अडथळे निर्माण होत असतात तेव्हा आपल्या कर्माने त्यात समृद्धी घडवून आणायची असते. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. सोबतच विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याची शक्यता निर्माण होत आहे. मात्र आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, त्यात तुमची बाजू योग्य असेल तर तुमच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची देखील शक्यता आहे. अर्थात त्यासाठी तेवढा अभ्यास करणं आवश्यक आहे. या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक आहे, त्याचा पूर्ण लाभ घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. मग तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यावसायिक असा, तुम्हाला लाभ नक्कीच प्राप्त होणार आहे. अर्थात त्यासाठी परिश्रम करावेच लागतील. जीवनात परिश्रमाशिवाय काहीच प्राप्त होत नाही, म्हणून या काळात आघाडी घ्यावी लागेल आणि स्वतःला त्या दृष्टीने विकसित करावं लागेल. आपण आधुनिक युगात वावरत आहोत, त्यामुळे बदलत्या काळानुसार छोटे छोटे बदल तुम्हाला करावे लागतात. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास शुक्रदेवांसारखा नैसर्गिक शुभग्रह तुमच्या भाग्यस्थानात येऊन उच्चीचा झालेला आहे. शुक्रदेव तुमच्यासाठी सुखेश आणि लाभेश आहेत. त्यामुळे अनेक अर्थांनी तुमचं भाग्य उज्ज्वल होईल. लाभाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील, सोबतच सुखाच्या संधी देखील प्राप्त होतील. याशिवाय दशम स्थानात विराजमान असलेले गुरुदेव हा देखील एक मोठा शुभसंकेत आहे. थोडक्यात असे अनेक शुभसंकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीचे कर्म अधिपती महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. 23 तारखेला ते राशी परिवर्तन करून तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. कर्क राशीचे कर्मेश म्हणजे मंगळदेव होय, जे तुमच्यासाठी योगकारक देखील असतात. महिन्याच्या सुरुवातीला ते तुमच्या अष्टम स्थानात विराजमान असल्यामुळे अतिरिक्त परिश्रम करणारा पर्याय नाही. मात्र 23 तारखेला ते तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करणार आहेत. तेथून त्यांचा प्रवास तुमच्यासाठी अत्यंत भाग्यवर्धक ठरेल. ते तुमच्यासाठी केवळ योगकारक नाही तर राजयोगकारक आहेत. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या कर्मस्थानात भाग्येश गुरुदेव विराजमान आहेत. त्याचे देखील तुम्हाला सहकार्य प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही आपली इच्छाशक्ती मजबूत करावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. तुमचे लाभेश असलेले शुक्रदेव भाग्यात जाऊन उच्चीचे झालेले आहे. अर्थात या काळात तुम्हाला भरभरून लाभ प्राप्त होईल. भाग्य त्यासाठी तुम्हाला सहकार्य करेल. परिश्रम तुम्ही करणार आहात. थोडक्यात सर्वार्थाने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना अधिक खर्चाचा राहील. तुम्ही व्यवसाय वृद्धीसाठी, स्वप्नपूर्तीसाठी, एखाद्या कार्यासाठी, कौटुंबिक जबाबदारी निभवण्यासाठी खर्च करणार आहात. काही खर्च हॉस्पिटलवर देखील होऊ शकतात. प्रवासावर देखील मोठा खर्च आहे. एकंदरीत काही योग्य तर काही अयोग्य असे अनेक खर्च या महिन्यात तुम्हाला करावे लागतील. म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी 9, 18 आणि 27 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. तसंच 7, 15 आणि 25 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता कर्क जातकांसाठी महोगनी ब्रेसलेट परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. या ब्रेसलेटमुळे जुन्या जखमा बऱ्या होतात, नशीब बळकट होतं. महोगनी ब्रेसलेट एकाग्रता निर्माण करणारं एक अस्त्र आहे. तुमच्यातील कमतरता, असमाधान आणि निराशेच्या भावना दूर करण्याला ते मदत करतं. महोगनी ब्रेसलेट ताकदीचा ब्रेसलेट म्हणून ओळखला जातो, जो भीतीवर मात करतो, वैयक्तिक इच्छाशक्ती वाढवतो. महोगनी ब्रेसलेट नकारात्मक ऊर्जेचं दुसरं चक्र शुद्ध करण्यात आणि जुन्या जखमांपासून विश्रांती घेण्यास मदत करू शकतं. हे वेदना कमी करतं, रक्ताभिसरण सुधारतं, एकंदरीत आरोग्य सुधारतं आणि नशीबही साथ देतं. असं आम्ही नाही तर ब्रेसलेट परिधान करणाऱ्या अनेकांचा हा अनुभव आहे. हे ब्रेसलेट परिधान करण्यासाठी सोमवारी चंद्राच्या होऱ्यामध्ये दधिशंख तुषाराभम शिरोदार्वणो संभवम नमामि शशिनम सोमम शंभो मुकुटभूषणम हा मंत्र 11 वेळा म्हणून ब्रेसलेट परिधान करावे, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने एप्रिल 2024 हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.